आता. आणि ह्या ज्या ह्या कळ्या आहेत ना, ह्याची भाजी करतात, ह्या कळ्यांची. हे बघ,
तिकडे आता लावले नवीन त्या भाजीसाठी. हा, आता तयार होतील ते.
हे घे.
जरा पाऊस गेला का?
हे बाजून एक छोटं मिळालं तुमच्या.
जांभूळ काढायचं होतं ना?
हा काढूया. घो घोसाळी दिसतात ती घेत ते काढून धडपडणार होती आता. आणि ह्या ज्या ह्या कळ्या आहेत ना, ह्याची भाजी करतात, ह्या कळ्यांची. हे बघ,
घोसाळ्याच्या कळ्या ह्या बाजारात विकत मिळत नाही, खूप रेअर. माझ्या फार्म हाऊसवर वेली लावल्या होत्या आणि त्याला त्या भरपूर कळ्या होत्या, त्या मी तोडून आणल्यात, सेपरेट केल्यात. तोडून आणून फ्रीजमध्ये ठेवलेल्या, त्यामुळे थोडासा काळसर रंग आला आहे. ही त्याची फुलं शेवंतीच्या फुलासारखी पिवळी असतात, ह्याचीसुद्धा भाजी बनवतात. ती फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडीशी बावली आहे, त्याची पण भाजी आपण नंतर बघणार आहोत. कळ्या आता पूर्ण टोटल दांडीपासून वेगळ्या करून द्याय घ्यायच्या. कडवट टेस्ट असते त्याला, दांड्या नाही त्याच्या घ्यायच्या, नाही तर मग भाजी कडू होण्याचे चान्सेस असतात. उकळत्या पाण्यामध्ये थोडं मीठ घालून कळ्या आहेत ना पाच मिनटं चांगल्या शिजवून घ्यायच्या, कडवट आणि तुरट चव जाण्यासाठी. काही जण अशीच करतात, ज्यांना कडू आवडत असेल त्यांनी डायरेक्ट केली तरी चालेल, छान लागते. मी थोडंसं उकळवून कळ्या घेते आणि आपण मेथीची पालेभाजी वगैरे जशी बनवतो सेम तशीच बनवायची. चवीला एकदम एकदम अप्रतिम अप्रतिम लागते. ह्या कळ्या प्रकृतीला थंड असतात, त्यामुळे पोटाचे ज्यांना त्रास आहेत उष्णतेचे त्यांनी ह्या कळ्यांची भाजी खावी. पण ह्या विकत मिळत नाही, ज्याचं स्वतःचा मळा आहे तिथे हा भरपूर प्रमाणात मिळतात, म्हणजे गावाकडे वगैरे ह्या भरपूर पाहिजे तेवढ्या मिळतात. पौष्टिक आहेत, चवीला अप्रतिम आहेत. फोडणीमध्ये ठेचलेला लसूण, हिरव्या मिरच्या दोन, कांदा एक अख्खा मोठा, कळ्या साधारण शंभर ग्रॅम पाव दोन दीडशे ग्रॅम असतील. छान असं तेलामध्ये परतून झालं की त्याच्यामध्ये मी पाव चमचा लाल तिखट पण टाकणार आहे, मीठ चवीनुसार, मिरची हिरवी मिरची आणि लाल तिखटचं मिश्रण करून ती भाजी बनवणार आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक वापरून भाजी बनवू शकता, छान लागते भाजी. रेअर मिळणाऱ्या ह्या पावसाच्या दिवसात हे घोसाळी भरपूर असतात आणि तेव्हा ह्या कळ्या मिळू शकतात. गावाकडे वगैरे एक मळा असेल आणि कोणाचा तर तुम्ही त्या घेऊ शकता. आणि त्यानंतर त्याची फुलं म्हणतात आणि त्याला घोसाळी लागतात. माझ्याकडे भरपूर वेली होत्या आणि भरपूर कळ्या होत्या, त्यामुळे मला त्या मिळाल्या. पण गावाकडे सर्रास त्या कर करून खातातच पावसामध्ये. आता त्याच्यात आपण त्या पिळून घ्यायच्या घट्ट पाण्यामध्ये आणि त्याच्यात परतून मग खोबरं घालायचं, चवीप्रमाणे मीठ, झाकण ठेवून अजून पाच मिनटं त्याला शिजवून घ्यायचं की आपली घोसाळ्याच्या कळ्यांची भाजी अप्रतिम अप्रतिम पौष्टिक चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे.